जंगलात कशी लगेच संध्याकाळ होता. चहा इकडे उकळली आहे मस्तपैकी आणि बघा तिकडे आग पेटता. केवढी मोठी कुर्ली आहे बघा, लगेच पिशवीत टाकूया. आहा. मटण वगैरे काय नाही आपण घालू होता, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही. नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlogमध्ये. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी आपलो व्हिडिओ येता. तर मुंबईत असल्यामुळे कामावर असल्यामुळे सुट्टी आपल्याला भेटत नव्हती. गणपतीनंतर आपलो ह्यो पहिल्यांदाच कॅम्पिंगचा व्हिडिओ होतलो. तर आपल्या इकडे जंगलात इलय मी इकडे वरती. तर आपल्याला आज night Camping करूच्या, कोण प्रियाला वगैरे कोण सोबत नाही हा. तर आपल्या एकट्याकच इकडे थांबूचा. आणि हे सगळं आता जरा लवकरच इलय आणि माळ वगैरे फिरतलंय. तर असेच कंटिन्यू vlogमध्ये राहा आणि चला तर लगेच व्हिडिओ सुरुवात करूया. बघा मस्तपैकी ऊन पडला वरती इकडे इलय जंगलात आणि समोर बघा मस्तपैकी डोंगर आहेत बघा मोठमोठे कडे कपारे. तर हे बघा रान वगैरे भरपूर वाढला इकडे चराव सगळा. तर आपल्याक अजून आता पुढे जाऊचं अजून, तर पुढे जाऊया, तिकडे टेंट वगैरे लावूया आणि सगळं बघू. असेच कंटिन्यू vlogमध्ये राहा. चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. तर म्हणजे भरपूर ऊन हा. आणि हे बघा आपण फायनल इकडे लोकेशनवर इलाव, इकडे आपल्या टेंट लावूचा, बघूया.
हे बघा, इकडे आपण टेंट लावूया. इकडे कसा करड कमी आहे, बाकी त्या बाजूका ना तर भरपूर आहे. हे बघा, इकडे जरा गवत आहे ना तर कमी आहे. <clears throat> तर ह्या साईडला आपण टेंट वगैरे लावून घेऊया. धमाक झाला भर. तर मंडळी, हा आपला लोकेशन आहे. हे बघा, इकडे इकडे आपल्या टेंट वगैरे बांधून घेऊचा, लगेच टेंट लावून घेऊया आणि मस्तपैकी फिराया. बऱ्याच दिवसांनी इलाव जंगलात वरती, तर मस्तपैकी फिरून घेऊया. तर फायनली आपण लोकेशनवर इलाव. आता लगेच टेंट वगैरे बाहेर काढूया, सगळं सामान काढूया बाहेर, लगेच टेंट लावून घेऊया. आता काय पावसाचं टेन्शन नाही, पाऊस काय नाही, तरी पण बऱ्यापैकी कधी कधी पाऊस येता. तर सकाळी जरा जरा पाऊस लागत होतो. चला, आधी आपण ना टेंट लावून घेऊया. म्हणजे टेंट वगैरे लावून सगळं बघा. वरती काय आपण प्लास्टिक टाकूचं नाही, त्याचं कवर, तर कवर साईडला ठेवूया. पण पाऊस तर काय नाही, पाऊस इल्यावर त्यानंतर बघूया, टाकू शकतो आपण. हा, बरं वाटलं जरा. आपण सामान एकदा ना एका साईडला काढून ठेवूया. ऊन असल्यामुळे ना गरमी भरपूर होता. काळोख होऊच्या आधी आपण सगळं जेवण वगैरे आवरूया. टाइम भेटल्यावर इकडे बाजू व्हाळ आहे ना, त्या व्हाळात आपल्या कुर्ले बघू जाऊचे आहेत, पण टाइम भेटलो तर. बॅटरी वगैरे आपण आणले ते बघा कुर्ल्यांसाठी. तर थोडा वेळ बसूया मस्तपैकी, आणि उजेड हा ना तोपर्यंत आपण लाकडं वगैरे घेऊन येऊया. कोयतो काय आपण आणलं नाही हा. कोयतो घरी विसरला. चाकू चाकू घेऊन जाऊया.
तर मंडळी बऱ्यापैकी इकडे लाकडं शोधली का इकडे काय भेटली नाही. तर इकडे आतमध्ये येईल, बघूया इकडे लाकडं भेटतात काय. कराड तर भरपूर आहे इकडे आता बघा. बघा. कराड भरपूर असल्यामुळे ना काय दिसत पण नाही चालू. हे बघा या साईडला एक दिसतं जराशी. हे बघा इकडे आहे. तर ही लाकडं अजून पण आहेत आतमध्ये, ती सगळी काढून घेऊया आणि लगेच टेंटच्या तिकडे घेऊन जाऊया काळोख पडायच्या आधी. हे बघा आतमध्ये पण हात भरपूर आहेत लाकडं इकडे. तर ही सगळी लाकडं घेऊया आणि लगेच घेऊन जाऊया तिकडे. अजून दुसरीकडे हवी असली ना तर बघूया, भेटतील तसं काय हे नाही. तर मंडळी संध्याकाळचा ना माळावर फिरत मजा येतात. हे बघा होय दोघा तिघांची ढोरं असतात पण ती लवकर घेऊन जातात. 2-3 वाजता ना ती ढोरं खाली जातात, कारण आता भात कापूची असते सगळ्यांची. <clears throat> तर कोण जास्त वेळ ठेवत नाही ढोरांका आणि ढोरं रवतच नाही. तर ह्या जून झालेलं काय एवढं खातले काय, तर ढोरा कोण रवाक मागत नाही. कारण तर लाकडं शोधत आपण इकडे येलो आणि आपलं टेंट आहे ना तो त्या बाजूका तिकडे तिकडच्या बाजू. तर आपण आता टेंटकडे जाऊया आणि हळूहळू आता संध्याकाळ होता आणि संध्याकाळचं वातावरण बघा किती छानपैकी आहे, सुंदर एकदम एकदम सुंदर वातावरण, एकदम शांत वाटतं माळावरती. हे बघा. आणि आपल्याला एवढी लाकडं भेटली, भरपूर झाली. हे बघा. एवढी लाकडं भेटली आहेत आपल्याला. तर आता हळूहळू संध्याकाळ होता, तर लगेच आपण चहा करून घेऊया, मस्तपैकी चहा वगैरे पिऊया, बिस्किट वगैरे खाऊया <clears throat> आणि लगेच जेवणाक सुरुवात करूया. जरा थोडा वेळ बसूया कारण भरपूर वेळ आहे आपल्याकडे. मस्तपैकी बसूयात, आराम करूयात, फिरूयात जरा, मस्त एन्जॉय करूया. आज भारी मजा येते रे. तर असेच शेवटपर्यंत व्हिडिओत राहा, भरपूर मजा येणार आज. तर मंडळी सगळ्यात आधी ना आपण धुरी करून घेऊया, आग पेटवूया, आपण धुरी करूया, कारण मच्छर अजिबात ते तरी नाही, कारण मच्छरचं भरपूर त्रास असतं, मच्छर भरपूर असते तिकडे माळावरती छोटी छोटी. तर सगळ्यात आधी आपण आग करून घेऊया.
जंगलात कशी लगेच संध्याकाळ होता, कधी संध्याकाळ होता ना ते काय कळतच नाही. <clears throat> तरी आपण 4:30 वाजता इलेलो. आपण चहा बनवून घेऊयात. चहा आपण इकडे याच्यावरती गॅसवरती करूया. तर लगेच चहा करूया मस्तपैकी. तर इकडे चहा होता, ते बघा आपली आग तिकडे मस्तपैकी व्यवस्थित पेटली आहे. चहा इकडे उकळली आहे मस्तपैकी. आणि बघा तिकडे आग पेटता. संध्याकाळ झाली आहे इकडे. मस्तपैकी चहा झाली आहे इकडे. आता लगेच ना चहा पिऊन घेऊयात. आणि बऱ्यापैकी संध्याकाळ झालीच आहे. बघा किती कलरफुल असे ढग आहेत बघा, किती छान वातावरण आहे, मस्त मजा येते. नाईट कॅम्पिंगची मजा काय वेगळीच आहे, लय मजा येते, भारी वाटतं नाईट कॅम्पिंगला. तर मस्तपैकी आपण चहा पिऊन घेऊयात.
मस्तपैकी कोरो चहा आणि हे बघा बिस्किट आणलंय इकडे. धूर झालो बऱ्यापैकी. हा भारी, डोळ्यांका धूर झोंबता. धुराचो एक फायदो की मच्छर रावाची नाही टेंटमध्ये. बघा भरपूर धूर झाला. बघा बऱ्यापैकी आग पेटली आहे मस्तपैकी. आणि बघा संध्याकाळ झाली आहे. तर मंडळी काळोख झाला, लाईट वगैरे लावून घेऊया. तर फायनली लाईट लागली आहे. तर मंडळी चहा वगैरे पिऊन झाली आहे आणि बाबा पूर्ण काळोख पडलो, काळोख झालो. तर आता भात करूया म्हटलं. भातासाठी इकडे आदन ठेवलंय, हे बघा चुलीवरती आदन आहे. आणि आज आपल्याकडं चिकन बनवचा. तर रोज आपण गॅसवरती बनवता, आपल्याकडे छोटंसं गॅस आहे त्याच्यावरती आपण चिकन बनवतो. तर आज आपल्या चुलीवरचं जेवण बनवचा. तर चुलीवरती आपण भात बनवूया आणि मस्तपैकी चिकन बनवूया. तर लगेच भात करून घेऊया आपण. इकडे आदनाक ना उकळलेली आहे, लगेच आपण ना तांदूळ घालून घेऊयात. धुरांना तो नुसतं झोंबता डोळ्यांना. आणि असं चुलीवर बनवून स्वतः जेवण बनवून खाणं ही मजा असताना काय वेगळीच असतं. आणि जंगलातलं जेवण असताना काय वेगळंच लागतं, लय मजा येतं बनवूक आणि खाऊक सुद्धा.
आपलो भात इकडे तयार झालो हा. आणि इकडे मुरत ठेवलं भात, हे बघा. भात जरासं मुरत ठेवूया आपण, म्हणजे व्यवस्थित फळफळीत होत. भात वगैरे बनवून झालो हा. आता आपण व्हाळात जाऊया तिकडच्या आणि कुर्ले आहेत का बघूया. 7:30 वाजले आहेत आणि हे बघा पूर्ण काळोख पसरला, पूर्ण काळोख हा. तर व्हाळात जाऊया, बघूया कुर्ले आपल्याला भेटतात काय. आणि भात झालो फक्त, आता आपल्याला चिकन करूचा, चिकन करूचा आपल्याला फक्त. आणि बघूया, असंच फिरा नेऊया, भेटले तर ठीक. आता आपण इल्यावर लगेच चिकन बनवूया. तर मंदिराचा पाण्याचा आवाज येता, आपण खाली व्हाळात उतरतो. बघा. पाणी कमी आहे पूर्ण, पाऊस नसल्यामुळे ना पाणी कमी झालं. हे बघा. व्हाळात आपण उतरलो. हे बघा. हे व्हाळ आहे. तर बघूया आपण, बघू कुर्ले वगैरे काय भेटतात काय. इकडे बॅटरी वगैरे मारून बघूया काय आपल्याला भेटतं. म्हणजे आपल्याला एक कुर्ली दिसली हा, ती बघा मोठी आहे, बाळेपट्टी आहे कुर्ली. हे बघा. हे बघा, इकडे कुर्ली भेटली आपल्या. हे बघा केवढी मोठी कुर्ली आहे बघा. लगेच पिशवीत टाकूया. हे बघा. आहा, भारी पैकी आहे, खूप मोठी आहे. इला इला आपल्याला एक कुर्ली भेटली. बघा मोठी आहे. अजून बाकी कुठे काही दिसत नाही आहेत, तर आपण दुसरीकडे जाऊन. आपण जरा लवकरच इलाव, त्यामुळे अजून ना कुर्ले बाहेर पडले नाहीत तसे. 7:30-8 नंतर ना कुर्ले बाहेर पडतात चरासाठी. तर बिळातून बाहेर येत होती ना तेवढ्यातच आपल्या एक कुर्ली ती भेटली, बाकी काही दिसत नाही. ते एक बिळावरच होती, ती गेली. म्हणजे ह्या दगडाखाली एक कुर्ली आहे, बघूया आपल्याला भेटता काय. मोठी आहे, ती पकडूया लगेच. हे बघा दुसरी कुर्ली भेटली आपल्याला.
मस्त आहे, ती पण मोठी आहे एकदम. बघा केवढे मोठे डेंगे आहेत बघा, बाळेपट्टी. तिसरी एक कुर्ली भेटली हा, दिसली हा, बघूया ते जायपर्यंत भेटता काय. ती बघा, हे बघा. तर तिसरी सुद्धा कुर्ली आपल्याला भेटली हा. हे बघा केवढी मोठी आहे, त्याच्यापेक्षा जरा छोटी आहे. बघा. आता पिशवी ओपन करून लगेच त्यात टाकूया. तर मंडळी व्हाळाच्या बाहेर इलो आपण, 3 कुर्ले भेटलेत आपल्या आणि 2 मोठे आहेत आणि एक जराशी लहान आहे. तर आपण जाऊया खोपटीकडे, आपल्या टेंटवर जाऊया आणि सगळं आता चिकन आपल्या आणला ना तर चिकन बनवतो. आपलं भात काय बनवून झालो हा. तर जास्त वेळ झालो म्हणजे 8:30 वाजले, अर्धा तास तरी लागता येऊ जाऊ. व्हाळ आपलं लांब आहे आपल्या टेंटपासून, तर जर लगेच जाऊया. भात काय झालेलो आहे, आपण जाऊन चिकन बनवूया मस्तपैकी गरमागरम चिकन आणि भात. चला लगेच टेंटवर जाऊया. तर मंडळी आपण टेंटकडे येलो आपल्या आणि आग आपण करून गेलेलो ना, ती आग पूर्ण विजली आहे. हे बघा कुर्ले आपण इकडे ठेवूया. आपले कुर्ले, हे बघा टेंट आपलं. हे बघा आग पूर्ण विजली आहे, ती आता परत करून घेऊया. 8:30 वाजले आहेत, 8:30 8:45 वाजले आहेत. तर लगेच आपण आग करूया आणि लगेच चिकन करून घेऊया. इकडे चिकन हा, चिकनला मीठ मसाला वगैरे सगळं लावून ठेवलेला. आणि आपण थोडा वेळान जरी गेला असता ना कुर्ले पकडू तर अजून भेटले असते, कारण आपण जरा लवकर गेलो, कारण जेवण बनवूक आपल्या उशीर नको म्हणून आपण लवकर गेलो. पण माळावरचे कुर्ले ना इकडचे <clears throat> रानातले लवकर बाहेर येतात.
तर त्या हिशोबाने आपण गेलो, कारण आपण जेवण पण आपल्याला बनवायचं होतं. कांदो टोमॅटो वगैरे जर आपण कापून वगैरे गेलो असतो ना तर झालं असतं व्यवस्थित, कारण हे सगळे बिळावर होते कुर्ले. टोपाक थामान वगैरे घातलंय. आता टोपाक थामान घातलं की असा टोप काळो पडायचो नाही. चला व्यवस्थित आग पेटता. आता लगेच फोडणी देऊया. वाजले पण भरपूरच. दर टाईमला आपण ना गॅसवरती बनवतो चिकन, तर या टाईमला आपण चुलीवरती चिकन बनवतो राव. तर कांदो टोमॅटो वगैरे ना भाजलो, आता मसाला टाकूया. ऑलरेडी चिकनला लावलेलो आहे मसाला, त्यामुळे जरा कमीच टाकूया. चिकन टाकूया आतमध्ये. चला चिकन टाकलं, आता आपण लगेच झाकण मारून देऊया, म्हणजे वाफेर शिजू दे जरा त्याला. तर मंडळी लगेच आता चिकन शिजात. तर मंडळी घराकडून फोन इलो मम्मीचो, तर मम्मीने बोलवलं ना, तर आपल्या हयच कॅम्पिंग, आपली night Camping अर्धवट टाकून आपल्याक जाऊचं लागतला. थांबाचो खूप मूड होतो, आपल्याक मस्तपैकी फुल night Camping करूची होती. <clears throat> तर काय करणार, घराकडून फोन इलो तर आपल्याक आता जाऊचं लागतला. तर जेवण वगैरे करूया. आता 9 9:30 वाजत इले आहेत, तर लगेच जेवूया आणि निघूया. तर बघूया, ठीक आहे, नेक्स्ट टाईमला आपण मस्तपैकी फुल night Camping करूया. चला चिकन लवकर शिजू दे. चुलीवर जेवण करूक मजा येतं, मस्तपैकी बाहेर जेवण करूक भारी वाटतं.
तर मंडळी चिकन शिजला. तर मंडळी चिकन आहे बघा मस्तपैकी शिजला. आता त्याच्यात ना कोथिंबीर घालूया. वाटण वगैरे काय नाही आपण घालू होता, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही. तर चिकन झाला तर आपण लगेच जेवून घेऊया. तो बघा तिकडे आपण भात ठेवला, भात आपलं बघा मस्तपैकी फळफळीत झालं. हे बघा, तर लगेच आपण जेवून घेऊया. तर मंडळी हे बघा इकडे भात आणि इकडे चिकन गरम गरम आहे. भात जरा थंड झालो आणि चिकन बघा मस्तपैकी आज भारीच झाला चिकन. आणि लगेच आपण जेवून घेऊयात. बघा तर लगेच आपण जेवून घेऊयात. वाजले आहेत 10 वाजले आहेत. तर लवकर लवकर जेवूया. आणि मम्मीने फोन केल्यान घरी बोलवल्यान, तर घरी जाऊया. आपल्या तर घरी जायचं नव्हता, फुल Night Camping करूची होती आपल्या. तर आपण नेक्स्ट टाईमला करू आपण फुल Night Camping. जाऊया आता घरी. आणि भात बघा एकदम फळफळीत झालो हा. बघा मस्तपैकी सुट्टो सुट्टो. लास्ट टाईमला एकदम मऊ मऊ झालेलो. तर लगेच जेवण वाढून घेऊया. तर मंडळी जेवण वगैरे वाढून घेतलं आहे, आता आपण जेवूया मस्तपैकी. भात बघा एकदम फळफळीत झालो, मस्त आला, एकदम भारी टेस्ट आहे. चुलीवरचं चिकन आहे ना ते एक नंबरच लागतं. आणि जंगलात येऊन बनवलं ना त्याची टेस्ट एकदम भारीच असतं. तर लगेच जेवून घेते, तुम्ही पण यावा जेवूक.
तर मंडळी जेवण वगैरे झाला आणि सगळी भांडी वगैरे घासून झाली, आवरला सगळा. तर थोडा वेळ बसलो आहे, तर आता आराम करूया जरा आणि मस्त आरामात जरा जाऊया, कारण जेवले जेवले जाऊया नको आपण. थोडा वेळ बसूया, आराम करूया जरा आणि त्यानंतर निघूया आपण. तर मंडळी <clears throat> जरा थोडा वेळ एक तासभर आराम केलं, तर 11:15 वाजले आहेत. तर आता आपण निघूया आणि हे बघा टेंट वगैरे सगळं काढून घेऊया. तर 11:15 वाजले आहेत, टेंट वगैरे लगेच काढूया, सगळं आवरूया आपण आणि निघूया. तर मंडळी इकडचा सगळा टेंट वगैरे काढून झालो, आपलं बॅग पॅक करून झाली आहे. आणि हे बघा इकडे आग विझवून टाकली आहे, पाणी टाकलं इकडे. तर मंडळी सगळं आवरून झाला, तर आपण आता निघूया. 11:30 झाले आहेत. तर हयच आपल्याक आता <clears throat> night Camping stop करूची लागता, हयच आपल्याक आता व्हिडिओ शेवट करूचो लागता, कारण आपल्याक फुल night Camping करूची होती. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईमला आपण नक्की करूयात. घराकडून कॉल इलो त्यामुळे आपल्याक जाऊचं लागता. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो या कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला तर भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.